नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत बघा. याचं कारण आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष bharat dighole. Dighole साहेब आणि त्यांच्या संघटनेनं एक अभिनव आंदोलन सुरू केलेलं आहे, ते म्हणजे फोन करा आंदोलन. मंत्री असतील, खासदार असतील, केंद्रीय मंत्री असतील, आमदार असतील किंवा जे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना हे फोन करणार आणि त्याचे आता रिझल्ट पण यायला लागलेले आहेत. या आंदोलनाच्या संदर्भात आपण समजून घेऊ. बाहेर थोडा पाऊस आहे, आम्ही हा इंटरव्ह्यू घेत असताना नाशिक परिसरामध्ये. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पण पाऊस आहे, पण अश्रू पुसणारे तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका. हाच संदेश आजच्या या पॉडकास्टमधनं द्यायचा आहे. दिघोळे साहेब, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ही आंदोलनाची कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला आणि काय त्याचं आता रिझल्ट येत आहे?
धन्यवाद. बघा की आता कांद्याचा शेतकरी जे आहे तर ते शेती करत असताना रोजचं जे दैनंदिन काम आहे हे काम पण मोठ्या स्वरूपामध्ये त्यांना शेतात असते, हे कामही करायचं आहे. नवीन हंगाम पण आता एकीकडे सुरू होतोय कांद्याचा, जो आता त्याला आपण दोन हजार पंचवीस सव्वीसचा हंगाम म्हणूया. आणि आता जर बघाल आपण तर याच्यामध्ये मागच्या काही महिन्यांपासून म्हणूया आपण सतत कांद्याला कवडीमोल मातीमोल दर मिळत आहे. याला सर्वस्वी जबाबदार जे आहे केंद्र सरकारचं धोरण आहे. केंद्र सरकारने काय केलेलं आहे की कांदा त्यांना स्वस्तात पाहिजे ग्राहकांसाठी. आमचं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की कांदा तुम्ही ग्राहकांना स्वस्तात द्या, परंतु तो स्वस्तात देत असताना शेतकऱ्याला त्यांचा उत्पादन खर्च जो आहे अडीच हजारापर्यंत त्याच्यापेक्षा अधिकचा दर मिळेल असं आपलं कांद्याचं देशातलं धोरण पाहिजे. आणि जास्तीत जास्त कांदा परदेशात निर्यात झाला तर मग हे शेतकऱ्यांना म्हणजे माफक त्यांची अपेक्षा आहे त्या पूर्ण होतील. पण केंद्र सरकार फक्त ग्राहक धार्जिनं निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांकडे मात्र ते दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारचं धोरण हे कर्जबाजारीपणाकडे ढकलणार आहे.
बरं. आता एक आहे की तुमच्या आंदोलनामध्ये आता कालपासून अनेकांनी फोन सुरू केले, काही मंत्र्यांनी त्यातले त्यात अगदी त्रोटक उत्तरे दिली. आम्ही ग्रुपमध्ये बघतो आहोत तुमच्या पण आणि आपल्याही ग्रुपमध्ये आपण टाकतो आहोत, पण काही जणांनी फोन बंद केल्याचं असं कानावर ऐकू येतंय. तर कुठल्या कुठल्या लोकप्रतिनिधींनी किंवा त्यांनी उत्तरं दिलेत, कोणी फोन बंद केले, कृषी मंत्र्यांची काय प्रतिक्रिया होती राज्याच्या, ते जरा तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
हा, हे बघा, आपण जो काही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत असतो त्याच्यामध्ये आता माहिती तंत्रज्ञानाचाही वापर करून घेणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्यांच्या तरुणांकडे पण आता मोबाईल, इंटरनेट, त्याच्यानंतर आपलं फेसबुक, इंस्टाग्राम, आपलं व्हॉट्सअप अनेक माध्यमातून आता जगाची माहिती शेतकरी तरुण जे आहे ते आपल्याजवळ ठेवत आहे. अशा शेतकरी तरुणांना एक त्यांच्या हक्काचं जे काही आहे, कारण आता प्रत्यक्षात जर जमा व्हायचं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडे आता कांद्याच्या सततच्या दर घसरणीमुळं इतके पैसे शेतकऱ्यांना मिळत नाही त्या कांदा विक्रीतून की त्यांच्या खिशातले पैसे खर्चून ते दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये मोठ्या संख्येने जाऊ शकता. कारण अशा गोष्टी प्रचंड खर्चिक असतात आणि त्या पूर्ण करायच्या तर त्यासाठी शेतकऱ्यांना तसा खिशामध्ये त्यांच्या त्या कांद्याच्या पिकातून पैसे सध्या तरी मिळत नाही. कारण आत्ता जो शेतकरी कांदा बाजार समित्यांमध्ये घेऊन जात आहे, विकताय, तर त्यांना नफा होण्याऐवजी तोटा होतोय, कांदा विकून तोटा होतोय. ही एक खूप श म्हणजे अपमानाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांचा थेट अपमान आहे जो सरकारकडून केला जातोय. आता जे आपलं फोन आंदोलनाचा तुम्ही उल्लेख केला तर ते बारा सप्टेंबर कालपासून आपण सुरू केलं आहे. या फोन आंदोलनाची अशी संकल्पना आहे की महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, मतदारसंघातील मंत्री असतील, राज्यातील केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री यांना फोन कॉल करायचे आणि हे सलग सात दिवस आंदोलन सुरू राहणार आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. कालचा पहिला दिवस होता, याला अभूतपूर्व असा जो शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला. मग राज्यातील आमदार, खासदार, मंत्री यांना सतत फोन व्हायला लागले. एका एका लोकप्रतिनिधीला अगदी पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर फोन झाले. आज तर बघाल तर अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून की ह्या लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदार, मंत्र्यांनी अक्षरशः यांचे फोन जे आहे हे स्विच ऑफ किंवा बंद करून ठेवलेले आहे. आणि एवढा जो दबदबा आहे तो शेतकऱ्यांच्याच या याच्यामध्ये माध्यमातून निर्माण झालेला आहे. आमचं प्रामुख्याने जी मागणी आहे की आमचा सतत कांदा संघटनेचं म्हणणं असतं की उत्पादन खर्च जो आम्हाला येतोय अडीच हजार रुपये प्रति क्विंटल, तर आम्हाला तीन हजार आणि त्यापेक्षा अधिकचा दर पाहिजे. आणि हे आंदोलन होत असताना काल मग आपण जर बघाल तर याच्यामध्ये कृषी मंत्री असतील दत्ता दत्तामामा भरणे, त्याचबरोबर पणन मंत्री जयकुमार रावल आणि विविध खासदार आणि आमदारांना हे फोन कॉल काल झालेले आहे.
बर बर आता याच्यामध्ये मी असं ऐकलं की अनेकांनी फोन उचलले नाहीत. अ, नेमक्या कोणाच्या काय प्रतिक्रिया होत्या असं नाव घेऊन सांगता येईल का? अ, किंवा नक्की नाव नाही घेतलं तरी चालेल, पण काय प्रतिक्रिया होत्या, काय कसे प्रतिसाद दिले?
नाही, निश्चित नाव घेऊ, नाव न घेण्याचं काय कारण आहे? कारण आपण म्हणतोय की शेतकरी हाच राजा आहे, त्याला राजा बनलं जातं, पण सरकारच्या धोरणामुळं त्याची शेतकऱ्याची जी आहे हालापेष्टा इतक्या वाढल्या आहे की शेतकऱ्यांना आता स्वतःच्या न पिकाला जर भाव मिळत नसेल आणि शेतमाल पिकवताना काबड कष्ट करायचे आणि त्याच शेतमालाला बाजारभाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी पुन्हा संघर्ष करायचा, अशा दुहेरी कामगिरी आता शेतकऱ्यांना करावी लागत आहे. आणि असं होत असताना जे लोकप्रतिनिधी या शेतकऱ्यांचं किंवा राज्याचं, देशाचं हे करताय, तिथं संसदेमध्ये आहे किंवा विधानसभेमध्ये आहे, हे लोकप्रतिनिधी जर गायब झाले, लपून बसले, तर यांना बाहेर काढण्यासाठी जे आंदोलन आहे तर फोन करो आंदोलन, या माध्यमातून काल जे काही कृषी मंत्र्यांना फोन झाले विविध शेतकऱ्यांकडून, त्याचबरोबर पणन मंत्री असतील त्यांना फोन झाले, राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे जे अध्यक्ष आहेत पाशा पटेल यांनाही फोन झाले आणि विविध खासदार आणि आमदार मग सत्तेतले असतील, विरोधी पक्षांचे असतील, यांनाही ते फोन झाले. तर आता कृषी मंत्री आणि यांचं असं म्हणणं आहे की हा विषय जो आहे आम्ही मुंबई दिल्लीमध्ये याच्या संदर्भात आमचे पणन मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, आम्ही आमचं शिष्टमंडळ दिल्लीत जाईल, बैठक येईल, पण आमचं म्हणणं याच्यात वेळखाऊपणा करू नका. अति तातडीचं हे पाठपुरावा राज्य सरकारने केंद्र सरकारकडे केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता राज्य सरकार क-, कडून तात्काळ शेतकऱ्यांना कांद्याचं जे नुकसान होतं मागच्या काही महिन्यांमध्ये जो कांदा कमी दरात विकला गेला आहे एक हजार पाचशे रुपये म्हणजे दीड हजार रुपयाचं प्रति क्विंटलचं अनुदान द्यावं अशी मागणी आम्ही या फोन आंदोलनाद्वारे केली आणि याच्यापूर्वी लेखी स्वरूपात पण केलेली आहे. तर आता फोनच्या माध्यमातून आज जर बघाल तर काही श-, स-, लोकप्रतिनिधींनी फोन बंद ठेवले आहे, पण काल दिवसभरात जेव्हा काही फोन झाले गेले त्याच्यातून अनेक शेत-, शेतकऱ्यांना ज्या प्रतिक्रिया आहेत तर त्या कुठंतरी हे लोकप्रतिनिधी आहे हे वेळ काढूपणा करताय किंवा ही जबाबदारी झटकताय असंच आम्हाला प्रकर्षाने जाणवलं.
त्याच्यामध्ये काल कोणीतरी म्हणालं, एक लोकप्रतिनिधी खासदार होते, तर त्यांचं म्हणणं होतं की त्यांना कांद्याची किमतीच माहिती नाही. असं पण काही गमती घडत आहेत. म्हणजे शेतकरी जेव्हा फोन करतात आणि जाब विचारतात किंवा विनंती करतात, मला असं वाटतं काही कॉल मी पण ऐकले होते त्या सगळ्या याच्यामध्ये कोणी असं वाईट भाषेत काही बोललं नाही, अतिशय रिक्वेस्टपूर्ण विनंतीपूर्वक बोललेले आहेत शेतकरी, आदरानं बोललेले आहेत. पण अनेकांना त्याच्यामध्ये कांद्याचे भाव किंवा भावच माहिती नाही अशी पण स्थिती, असं काही घडलेलं आहे का?
नाही, निश्चित आता काय असतंय की आता लोकप्रतिनिधी बघाल किंवा अ-, अलीकडचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर आता हे कमर्शियल आणि व्यावसायिक राजकारण झालं आहे. जनतेचे म्हणा, नागरिकांचे म्हणा, शेतकऱ्यांचे म्हणा, प्रश्न सोडवलेच पाहिजे असं काही बंधन राहिलेलं नाही. कारण निवडणुका जिंकण्याचे जे, अ, आताचे, म, अ, जे काही शेड हे आहे त्यांचे क-, पद्धती त्या बदलल्या आहे आणि जो, जो शहरी ग्राहक आहे यांना कुठेतरी खुश ठेवायचं आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांना पायदळी तुडवायचं हेच काम सगळ्याच राजकीय पक्षांकडून होतंय. आता एकदम, अ, स्पष्टच बोलायचं झालं तर एकीकडं सत्ताधारी जे आहे आता देशामध्ये आणि राज्यामध्ये यांनी जर कांदा उत्पादकांवर अन्याय केला आणि यांचे कांद्याचे दर घसरले तर आता महाराष्ट्रामध्ये जर खासदार म्हणाल तर सर्वाधिक खासदार हे महाविकास आघाडीचे आहे.
बर
ह्या तिन्ही पक्षांच्या प्रमुखांनी आता दिल्लीमध्ये तिथं ठिय्या करायला पाहिलं होतं, तिथं जोरदार पाठपुरावा करायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. आता महानगरपालिकांच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका या शेतकऱ्यांच्या नाराजीवर कशा जिंकता येतील असा विरोधकांचा प्रयत्न आहे.
बर
आणि, अ, इकडं जे सत्ताधारी आहे तर ते सत्तेमध्ये त्यांना त्या सत्तेचा अहंकार झालेला आहे, त्याच्यामुळं सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील हे शेतकऱ्यांवरती अन्याय करत आहे अशी आमची स्पष्ट आणि ठाम भूमिका आहे.
तुम्ही उल्लेख केलाय निवडणुकांचा आता सुरुवातीला, तरी पण एकदा विचारतो की शेतकऱ्यांचा, अनेक शेतकऱ्यांच्या आम्हाला प्रतिक्रिया येत असतात, त्यातले काही शेतकरी म्हणतात की अहो आता ही बिहारची निवडणूक आहे, आपणही मागे या पद्धतीने सांगितलं की नाफेडचा कांदा हा बिहारला जाणार कारण तिथे कांद्याचे भाव वाढलेत आणि मग ते जिंकायचं आहे. दुसऱ्या बाजूला महापालिका, पंचायत समिती आणि झेडपीच्या निवडणुका महाराष्ट्रात पण आलेल्या आहेत आणि मग हे जे सगळं चाललंय कांद्याचे भाव पाडणं याचं एक षडयंत्र आहे, ते हे निवडणुकांसाठी आहे असं आपल्याला वाटतंय का? किंवा सरकारने त्यांच्या मनात असतं तर शेतकऱ्यांना आतापर्यंत हमी भाव किंवा जसं आंध्र प्रदेशनं जाहीर केला किंवा जसं गुजरात सरकारने सबसिडी काही एक रक्कम त्यांना दिली त्या पद्धतीने द्यायला हवी होती, तुमचं काय मत आहे?
निश्चित हा ही भूमिकाच कांदा संघटनेने मांडली आहे की कांद्याचे जे बाजारभाव आहे याचं सरळ सरळ यांनी यांची रणनीती, यांनी हे षडयंत्र करून भाव पाडलेले आहे. आणि मग हे सगळं होत असताना आता निवडणुका ज्या आहे बिहारच्या असतील, विविध राज्यांमधल्या असतील, विधानसभेच्या किंवा आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका, ह्या जिंकण्यासाठी त्यांना फक्त शहरी ग्राहक जे आहे किंवा मतदार म्हणून जे जास्त संख्येने ग्राहक आहे यांना खुश ठेवण्याचं आणि त्यांना प्रलोभन देण्याचं हे काम आहे. आम्ही निश्चितपणाने याचा सरकारच्या धोरणाचा नि निषेध करतोय. आता तर शेतकरी इतके संतापलेले आहेत की आता राज्यकर्त्यांनी कुठलीही, मी तर म्हणतो ह्या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी अशा जाहीर सभा घेऊन दाखवावा, त्यांना त्यांची शेतकऱ्यांची काय ताकद आहे ती निश्चित समजेल. कारण तुम्ही जर एखादा तात्पुरता कुठं काही अन्याय होत असेल तर त्या तो शेतकरी सहन करतो, कारण शेतकरी निसर्गाचा मार सहन करतो, अतिवृष्टी गारपीट शेतकरी सहन करतो. पण जर तुम्ही मानवनिर्मित संकट शेतकऱ्यावर ढकलणार असाल आणि तुमच्या कृत्रिमरित्याच्या निर्णयामुळे जर शेतकऱ्याचे बाजारभाव पडत असतील कांद्याचे आणि इतर शेतमालाचे, मग मात्र त्याचा जाब तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. आता परिस्थिती इतकी भयावह आहे की शेतकऱ्यांचं जे कुटुंब आहे प्रत्येक शेतकऱ्याचं ह्या कांद्याच्या बाजारभाव घसरणीमुळे प्रचंड नैराश्यात आहे आणि त्याचप्रमाणे ते संतापलेले पण आहेत. त्याच्यामुळं आम्ही असं म्हणतोय की राज्यकर्त्यांनी, सत्ताधाऱ्यांनी याच्यावर अतितातडीचे पाऊल उचलणं गरजेचं आहे. तत्काळ याच्यावरती निर्णय येणं गरजेचं आहे. तो अनु अनुदानाचा असेल कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांना, परदेशात जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्याचा विषय असेल. आणि आता मी चाळीत जो साठवून ठेवलेला कांदा त्याच्यापैकी बराच कांदा शेतकरी बांधवांचा सडलेला आहे आणि जो चांगला कांदा आहे त्याला चांगले भाव भेटले पाहिजे. आणि तुमचा जो मुख्य प्रश्न आहे नाफेड आणि एन सी सी एफच्या बफर स्टॉकचा, तर आम्ही आता वारंवार गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करतोय. दिल्लीतून जे काही त्यांचे समिती आल्या होत्या त्यांना आम्ही लेखी पत्र दिली होती की ही बोगस जी कांदा खरेदी आता कायमस्वरूपी बंद करून टाका, त्याऐवजी तुम्ही शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळवू द्या मिळवून द्या. शेतकरी निश्चित इतका कांदा पिकवतील की देशाची गरज भागेल आणि जो अधिकचा कांदा उत्पादित होईल हा कांदा परदेशामध्ये निर्यात होईल, म्हणजे ग्राहक पण तिकडं समाधानी राहील, सरकारची डोकेदुखी कमी होईल आणि शेतकऱ्यांनाही चांगलं त्याच्यातून त्या कांद्याच्या पिकातून उत्पन्न मिळेल, आर्थिक उत्पन्न मिळेल. ही एकंदरीत सगळ्यांच्या हिताची भूमिका कांदा संघटनेची आणि महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांची आहे.
कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचं एक वैशिष्ट्य आहे की मागे ज्या ज्या वेळेस शेतकरी अडचणीत येतात तर त्या त्यावेळेस तुम्ही मदत करत असतात. मागे एक शेतकरी दक्षिणेकडे काही कांदा घेऊन गेले होते आणि तिथल्या व्यापाऱ्यांनी त्याला त्रास दिला, तर मग तुम्ही बऱ्यापैकी त्यांच्यावर दबाव आणला आणि ते पैसे मिळाले, कारण इथले लोक काळजीत होते, कारण दोनच मुलं होती ती सगळी. हा एक भाग झाला. दुसरं, पिंपळनेर आणि त्या परिसरामध्ये कोणीतरी अफवा पसरवली आणि कांद्याचे भाव पाडणं असं पण चाललं होतं. त्यावेळेस तुम्ही ॲक्शनमध्ये आलात आणि त्या दिवशी ते भाव प-, जे पडायचे होते ते पडले नाही, दुसऱ्या दिवशी टिकून राहिले. तर मला असं वाटतं आत्ताच्या ज्या आंदोलनामध्ये आता सरकारला हा मेसेज आहे का, किंवा एकूणच सगळ्या व्यवस्थेला, बाजार व्यवस्थेला, की आता तुम्हाला शेतकऱ्यांना गृहीत धरता येणार नाही?
निश्चित आता बघा, लोकसभेचं जे दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका झाल्या, कांदा संघटनेने उघडपणाने कुठल्याही पक्षाचा ना प्रचार केला ना आम्ही सांगितलं कोणाला मतदान करा किंवा कोणाला करू नका, आम्ही काहीच नाही सांगितलं. पण आमच्या कांद्याच्या बाजारभाव पाडण्यासाठी दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये जी निर्यातबंदी केली गेली होती त्याच्यातून बाजारभाव घसरले आणि शेतकऱ्यांचं एका एका शेतकऱ्याचं पाच पाच सहा सहा लाख दहा दहा लाखापर्यंत नुकसान झालं.
हो हो होय
त्याच्यातून शेतकरी संतापलेले होते. आम्ही सर्व मीडियाला आणि बाकीच्या घटकांना जी काही माहिती दिली ती हीच दिली की आता शेतकरी संतापलेला आहे आणि याचं उत्तर तुम्हाला दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदान यंत्रातून दिसेल. आणि त्याच पद्धतीने ते मतदान झालं आणि त्या सत्ताधाऱ्यांना त्यांच्या लोकसभेच्या अनेक जागा बारा ते पंधरा जागा लोकसभेच्या महाराष्ट्रामध्ये गमवाव्या लागल्या.
तसंच घड
आणि त्याच्यानंतर जर बघाल तर सत्ताधाऱ्यांना आम्ही एवढी शिक्षा केली तर आता विरोध जे आहे, जे विरोधी पक्षाचे जे खासदार निवडून आले तर दुर्दैवाने महाविकास आघाडीचे एकतीस खासदार आहे, यांनी जर एकाच वेळेस एकत्रित येऊन जर दिल्लीमध्ये चांगला आवाज उठवला तर निश्चित त्याचा फायदा होईल. पण दुर्दैवाने विरोधी पक्षाचे खासदार जे आहेत ते पण काय करता, विध त्या लोकसभेत तिथं कुठेतरी बाजू मांडणार, विरोधी पक्षाचे आमदार असतील ते विधानसभेच्या हाऊसमध्ये तिथं बाजू मांडणार, त्याचे दोन दोन तीन तीन मिनिटाचे व्हिडिओ येतात आणि त्यांचे समर्थक ते व्हिडिओ सोशल मीडियावर महाराष्ट्रामध्ये फिरवतात आणि बघा आपला नेता कसा आपल्यासाठी लढतोय. पण हे एक तात्पुरती त्याच्यावरती मलमपट्टी आहे. आमचं म्हणणं आहे तुम्हाला जर शेतकऱ्यांना खरोखर न्याय द्यायचा असेल, त्यांना बाजारभाव चांगले मिळवून द्यायचे असेल तर कणखरपणाने तुम्ही विरोधी पक्ष म्हणून समोर आलं पाहिजे. आज ती दुर्दैवानी भूमिका जी आहे ती तेवढ्या ठामपणाने शेतकऱ्यांसाठी घेतली जात नाही.
हे नुसते व्हिडिओ ते व्हायरल केले होते ते आम्ही पण सगळ्या माध्यमांनी बघितले, पण प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे हे त्याच्यामध्ये आहे.
हो निश्चित.
त्या
आता काय झालंय की आपण जर बघाल तर महाराष्ट्रामध्ये एवढ्या देशातला सर्वाधिक कांदा पिकतो आणि त्याच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जर भाव मिळत नाही म्हणून जर त्यांच्या कर्जबाजारीपणा वाढत असेल किंवा शेतकरी आर्थिक समस्यामध्ये जर त्याच्यामध्ये त्यांना जगावं लागत असेल तर हा हा हे जे पाप आहे हे सरकारच्या निर्मितीने केलेलं पाप आहे. आणि याच्यातून जर सरकारला व्हायचं असेल, बाहेर पडायचं असेल तर बाजारभाव मिळवून देण्यासाठी सरकारने काय पावलं टाकले पाहिजे. आम्ही लासलगाव बाजार समितीत, आशिया खंडातली मोठी बाजार समिती, तिथं काही दिवसांपूर्वी एक मोठी बैठक घेतली राज्यस्तरीय, तिथं आम्ही शे काही ठराव केले, त्याच्यामध्ये आम्ही बाजारभाव मागितले, सबसिडी मागितली. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केला की तुम्ही लासलगावला येऊन एक कांद्याच्या प्रश्नावर थेट मोठी बैठक घ्या आणि तुमचे निर्णय राज्याचे काय ते कळू द्या आम्हाला. तर रा बाजार समितीला आम्ही पत्र पाठवलं होतं की तुम्ही बाजार समितीने मुख्यमंत्र्यांना विनंती करा, त्यांनीही पत्र पाठवलं. पण चार दिवसापूर्वी नाशिकमध्ये मुख्यमंत्री स्वतः येऊन गेले. ते केंद्रीय मंत्री जे मनोहरलाल खट्टर आहे ऊर्जा मंत्री, त्यांच्या उपस्थितीत शिलापूरला काहीतरी त्या वीज विभागाचा काही कार्यक्रम होता ऊर्जा खात्याचा, तो कार्यक्रम झाला.
हो होय होय
त्याची कुठल्याही प्रकारे त्यांनी बातमी किंवा बाकीची माहिती दिली नाही, गुपचूपपणाने तो कार्यक्रम उरकून घेतला. याच्यावरून हे दिसतंय की शेतकरी संतापलेला याची तुम्हाला निश्चित माहिती आहे, परंतु तुम्हाला तुमच्या सत्तेचा अहंकार झाला आहे म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आज काही पुढं कामगिरी करत नाही. आणि दुर्दैवाने ज्यांच्या ज्यांना सत्ता पुन्हा पाहिजे असे जे विरोधी पक्ष आहे, ज्यांना शेतकऱ्यांचं मतदान पाहिजे ते तितक्या ताकदीने शेतकऱ्यांसाठी कार्य करत नाही. अशा दोन्ही बाजूने शेतकऱ्यांची कुचंबना झाली. याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आम्ही कांदा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक आवाहन करतोय की बाबांनो आता आपल्यालाच संघटित व्हायचं आहे, आपल्यालाच एकत्रित येऊन हा लढा लढायचा आहे. आणि जेवढे जास्त संख्येने महाराष्ट्रातले कांदा उत्पादक संघटित होतील तर येणारा काळ निश्चितच कांदा उत्पादकांच्या आर्थिक क्रांतीचा असेल, असंही मी आज तुम्हाला ठामपणाने या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
एक असं आहे की आम्ही नेहमी सांगत असतो की तुम्ही व्यवस्थेला प्रश्न विचारा. ॲग्रो शिवारच्या माध्यमातून पण आणि मागे आपलं मुलाखत आपण जेव्हा घेतली होती तेव्हा पण असं असतं, तुम्ही ते सांगितलेलं होतं. एरवी पण तुमचं आव्हान असतं की जेव्हा जेव्हा असे प्रश्न विचारले जातात किंवा मग तुम्ही कुठेही असाल की बाजार समितीत असाल, तुमच्या आमदारांकडे असाल, जे कोणी लोकप्रतिनिधी असेल, तेव्हा म्हणजे कुठलाही अहिंसा म्हणजे कुठली हिंसा न करता, कुठल्याही गोष्टी न करता हे सगळी व्यवस्था बदलते. आणि मला असं वाटतं आपलं हे अभिनव असं आंदोलन आहे की दबाव वाढतो आहे, त्यांना माहिती आहे, पण शेतकरी जे आहे ते अगदीच कुठं मोर्चा किंवा असं घेऊन लोकांना त्रास देत नाही आहेत या सगळ्या याच्यामध्ये, पण त्यांचा प्रश्न मात्र मांडला जातोय या सगळ्या याच्यामध्ये. तर आता याला तुम्ही हे आता आत्ताचा भाग झाला, पण एरवी पण शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे हे प्रश्न विचारण्यासंदर्भात, असे फोन जर हे सातत्यानं केले, पत्र पाठवले, ईमेल केले, तर त्याचे काय इफेक्ट होऊ शकतात का?
हे बघा ना, कुठलाही जो मतदारसंघ असतो त्या मतदारसंघामध्ये आमदार, खासदार आणि मंत्री. तर मंत्री हे तर आमदार खासदारमधून बनतात. राज्यातले मंत्री असेल तर विधानसभेतून, केंद्रातले मंत्री असेल तर लोकसभेतून. परंतु त्या मतदारसंघामध्ये जर आपण शहरी भाग सोडला तर ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक मतदारसंख्या ही शेतकऱ्यांची असते. पण दुर्दैवाने शेतकरी वेगवेगळ्या त्या राजकीय नेत्यांच्या कुठंतरी भूलथापांना बळी पडतात आणि ते त्या तुलनेमध्ये आपल्या होणारा अन्यायसुद्धा सहन करतात. पण अलीकडच्या काळात कांदा संघटनेची व्याप्ती वाढल्यामुळं आम्ही सतत जनजागृती करतोय. सोशल मीडियामध्ये फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, त्या माध्यमातून आणि यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय.
हो.
त्याच्यामुळं कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत ज्या ज्या टप्प्यावरती काही समस्या येत आहेत त्याची सोडवणूक करण्यासाठी कांदा संघटना म्हणून आम्ही प्रचंड ताकदीने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहतोय. त्याच्यामुळं तंत्रज्ञानाचं जे आंदोलन आहे त्याची इथून पुढे शेतकऱ्यांना गरज आहे. आज जर तुम्हाला सांगतोय की आपल्याला चांगल्या एखाद्या शेतकऱ्याला जर आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्या शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये कामाचं, कोणा एका शेतकऱ्याबद्दल आपण बोलत नाही, सगळ्या शेतकऱ्यांबद्दल बोलतोय, त्यांच्याकडे काम शेतीचे चालू आहे आणि ते शेतकरी प्रत्यक्षात मुंबई दिल्ली इथं येण्यासाठी कितपत एकत्रित येऊ शकता हा मुद्दा आहे.
होय, होय. बरोबर, बरोबर.
परंतु आज तंत्रज्ञानामुळं जर तुम्ही बघाल तर प्रत्येकाकडं आज सोशल मीडियाच्या माध्यमातून जगाची माहिती पोहोचते, तीच माहिती आपल्याला आणि त्याचाच वापर करून जर देशातलं सरकार सोशल मीडियावरती कॅम्पेनिंग करून जर निवडणुका जिंकत असेल आणि त्यांच्या काही गोष्टी शेत नागरिकांपर्यंत पोहोचत असेल तर शेतकऱ्यांनी या हत्याराचा वापर करणं, या अस्त्राचा वापर करणं मला काही चुकीचं वाटत नाही. याच्यामध्ये निश्चितच चांगली गोष्ट आहे. आणि रस्त्यावरचे आंदोलन काही झाले नाही असं नाही. आजपर्यंत चाळीस पन्नास वर्षामध्ये जर कांद्याच्या प्रश्नावरती अनेक रास्ता रोको झाले, रेल रोको झाले, मोठे मोठे मोर्चे झाले, आंदोलनं झाले, पण रिझल्ट ओरिएंटेड जर काम असेल म्हणजे त्याच्यापासून काही फलनिश्चिती मिळायची असेल, शेतकऱ्यांना बाजारभाव वाढून मिळायचे असेल तर सगळ्याच प्रकारचे आंदोलनं जसे रस्त्यावरचे करायचे तसेच आंदोलनं तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होणं आवश्यक आहे.
होय. हो.
त्याच्यामध्ये आपण पाठीमागे ट्विटर आंदोलन केलेलं आहे, आता फोन आंदोलन आपण राज्यस्तरीय ऐतिहासिक आंदोलन करतोय. त्याचबरोबर आपण काही वर्षांपूर्वी मोदी जे आहे प्रधानमंत्री यांना आपण एक लाख पत्र लिहिण्याचं आंदोलन केलेलं आहे.
बरं.
तर संघटनेचं काम असं आहे की आपल्या शेतकऱ्यांचे आता जे तरुण मुलं आहेत ते शेती करताय, उद्या त्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये जायचं असेल, मग त्या पोलीसची नोकरी असेल, मिलिटरीत जायचं असेल आर्मीमध्ये, किंवा प्रायव्हेट जॉब असतील, नोकऱ्या असतील, काही व्यवसाय टाकायचे असतील, तर अशा मुलावरती जर काही गंभीर गुन्हे दाखल झाले तर दुर्दैवाने त्यांना ह्या सगळ्या गोष्टीपासून म्हणजे शेतीचं काम सोडावं लागतं आणि नोकरी व्यवसाय पण त्यांना पुरेसा व्यवस्थित करता येत नाही आणि मग त्या कोर्टाच्या जे आहे तर त्याच्यामध्ये वेळ जातो.
हो.
तर आम्ही त्याच्यापासून हे शेतकऱ्यांच्या तरुणांना हे ठेवतोय. आमचं म्हणणं आहे विक्री व्यवस्था बदलली पाहिजे, त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, हे सुद्धा आता फेसबुक आणि बाकीच्या ठिकाणी त्यांच्या काही माहिती असते ते जर अपलोड करतात, पोस्ट करतात, तर शेतकऱ्यांच्या तरुण मुलांनी पण आता ह्याच अस्त्राचा वापर करून हेच अस्त्र त्यांच्यावरती जर वापरलं तर निश्चितच याचा हे होतंय.
हो. हो.
कारण कालच्या दिवसभराच्या फोन आंदोलनामध्ये तेव्हा सातत्याने आमदार, खासदार, मंत्री यांना फोन केले आणि आज त्याच्यापैकी अनेक लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदार, मंत्र्यांनी आमचे त्यांचे फोन बंद ठेवले, तर निश्चितच त्यांना याच्यानी परेशानी झालेली आहे आणि ते जेरीस आणलेलं आहे शेतकऱ्यांनी. तर मी ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं निश्चित असं अभिनंदन करील की तुम्ही हे फोन आंदोलन खूप मोठ्या स्वरूपामध्ये त्याला हे केलेलं आहे, प्रतिसाद दिलेला आहे आणि आमदार, खासदार, मंत्री यांना परेशान केलेलं आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन आपण इतर स्वरूपाचे जे आंदोलन आहे ते वारंवार करतच राहणार आहे. आणि आत्ता जो आपला आत्ताचा अतितातडीचा जो प्रश्न आहे, तर आपण अनुदान जे आहे दीड हजार रुपये प्रति क्विंटल राज्य सरकारकडे मागतोय, त्याचा पाठपुरावा निश्चित केला जाईल. त्याचबरोबर आपल्या ज्या आत्ताच्या कांद्याला बाजार मिळत नाही, या बाजारभाव मिळवण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करत राहू सातत्याने. आणि शेतकऱ्यांनी जर संघटितपणाने कांदा संघटनेला साथ दिली तर क्रांती मात्र झाल्याशिवाय राहणार नाही, हा पुनश्च मी एकदा विश्वास इथं व्यक्त करतो.
धन्यवाद दिघोळे साहेब, आपण ॲग्रो शिवारमध्ये आलात. ॲग्रो शिवारने नेहमीच अशी भूमिका घेतलेली आहे की केवळ बाजारभाव आणि त्याचे भविष्य आपण सांगत नाही, तर शेतकऱ्यांना सक्षम करणं, त्यांच्या पायावर उभं करणं आणि प्रश्न विचारायला शिकवणं, व्यवस्थेच्या विरोधात वेळ पडली तर लढा द्यायला शिकवणं आणि अशी कामं दिघोळे साहेबांसारखी माणसं किंवा कांदा उत्पादक शेतकरी संघटना असतील हे लोक करत असतात, अव्याहतपणे सुरू असतं. ॲग्रो शिवार या संदर्भात वेळोवेळी भूमिका मांडत असणार आहे. आपण या याच्यामध्ये तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुम्ही आज कोणाला फोन केला आहे, कुणाला करणार आहे, हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जे नवीन आहे त्यांनी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो करतो की त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, की जेणेकरून तुम्हाला आमच्याशी आणि एकूणच या सगळ्या याच्याशी जोडून राहता येईल.